नमस्कार, मी अजय उभे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. नुकतीच टीम इंडियाची इंग्लंड विरुद्धच्या मालिकेसाठी घोषणा करण्यात आली. यावेळी टीम इंडियामध्ये एका खेळाडूच्या एंट्रीने सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. हा खेळाडू नेमका कोण आहे त्यावरचा टॉप न्यूज मराठीचा स्पेशल रिपोर्ट. इंग्लंड विरोधातील पहिल्या दोन कसोटी सामन्यासाठी भारतीय संघाची निवड करण्यात आली आहे. या संघाचे नेतृत्व रोहित शर्मा करणार आहे. या संघामध्ये अनेक युवा खेळाडूंना संधी देण्यात आली आहे. ध्रुव जुरेल याला कसोटी संघात स्थान देण्यात आले आहे. ध्रुव जुरेलच्या 22 वर्षीय ध्रुव जुरेल याला या कसोटी संघात स्थान देण्यात आले आहे. ध्रुव जुरेलच्या निवडीने सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले आहे. ध्रुव जुरेल नेमका कोण आहे त्याचा थोडक्यात परिचय जाणून घेऊया ग्राफिकच्या माध्यमातून. ध्रुव जुरेल उत्तर प्रदेशकडून देशांतर्गत क्रिकेटमध्ये खेळतो. ध्रुव रेस्ट ऑफ इंडिया आणि अंडर 19 इंडिया अ संघासाठी खेळला आहे. देशांतर्गत क्रिकेटमध्ये त्याने प्रभावी कामगिरी केली आहे. 15 फर्स्ट क्लास क्रिकेट सामन्यामध्ये 790 धावा केल्या आहेत. यामध्ये एक शतक आणि 5 अर्धशतकांचा समावेश आहे. IPLमध्ये तो राजस्थानच्या संघाकडून खेळतो. ध्रुव जुरेलला संघात तर स्थान भेटले, पण आता त्याला प्लेइंग 11मध्ये संधी मिळते का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.